नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये तर मित्रांनो आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव तर वाशी मार्केटचा कांदा बाजार भाव तर वाशी मार्केटमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तर प्रमाणे बघायला मिळणार आहे तर मित्रांनो चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा सोबतच बेलायकोनचे बटन प्रेस करा जेणेकरून नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी चला तर बघूया आजचा मुंबईचा रिअल कांदा बाजार भाव कसा निघाला येतो तर बाजार समिती आहे मुंबई कांदा आहे उन्हाळ तर उन्हाळ कांद्याला मुंबई बाजार समितीमध्ये आज आवक आलेली आहे अकरा हजार नऊशे तीन क्विंटलची तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून मुंबईमध्ये कमीत कमी दर आज सातशे रुपये क्विंटल कांदा विकला सर्व आई तर सर्वसाधारण दर आहे मिडियम कांद्याला म्हणजेच मित्रांनो सरासरी भाव इथे एक हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका आहे तर जास्तीत जास्त दर मुंबई बाजार समितीमध्ये चौदाशे रुपये क्विंटल कांदा विकलाय तर तरी होते मुंबईचे कांदा बाजार भाव